मराठी ब्राह्मण कुटुंबात जन्मलेल्या ममता कुलकर्णीने घेतला संन्यास. ती या bollywood अभिनेत्रींची आहे नातेवाईक. Karan Arjun फेम मराठमोळी bollywood अभिनेत्री ममता कुलकर्णी आता किन्नर आखाड्याची महामंडलेश्वर झाली आहे. तिने महाकुंभमध्ये संन्यास घेतला आहे. तिचे नावही बदलण्यात आलं आहे. तिचे नवीन नाव यमाई ममता नंदगिरी असं आहे. ममताने शुक्रवारी प्रयागराजमध्ये पिंडदान केलं. संन्यास घेतल्यामुळे सध्या चर्चेत असलेल्या ममता कुलकर्णीच्या कुटुंबात कोण कोण आहेत याबद्दल जाणून घेऊयात. ममताचा जन्म वीस एप्रिल एकोणीसशे बहात्तर रोजी मुंबईतील एका मध्यमवर्गीय मराठी ब्राह्मण कुटुंबात झाला. ममताचं जन्माचं नाव पद्मावती कुलकर्णी आहे. तिचे कुटुंब मुंबईतील वर्सोवा या भागात राहत होते. तिने मुंबईतील सेंट जोसेफ कॉन्व्हेंट हायस्कूलमधून शिक्षण पूर्ण केलं आहे. सुरुवातीला ममताला अभिनयात काही रस नव्हता, पण तिच्या आईने तिला या क्षेत्रात येण्यासाठी प्रोत्साहन दिलं असं म्हटलं जातं. ममताच्या वडिलांचे नाव मुकुंद कुलकर्णी आहे. ममताला मिथिला आणि मुलीना या दोन बहिणी आहेत. तिची मोठी बहीण मुलीना कुलकर्णी एकोणीसशे शहाण्णवमध्ये अभिनेत्री झाली. तिने कन्नड चित्रपटांमध्ये काम केलं. चित्रपटसृष्टीत आल्यानंतर ममताप्रमाणे तिनेही आपलं नाव बदलून सौम्या कुलकर्णी असं ठेवलं. तिने टाईम बॉम्ब आणि सम्राट या चित्रपटांमध्ये काम केलं. मुलीनाचे लग्न संजय कदम यांच्याशी झालं. तिच्या सासरच्या मंडळींना लग्नानंतर तिने चित्रपटांमध्ये काम करावं हे मान्य नव्हतं, त्यामुळे ते अभिनयापासून दुरावली. ममता कुलकर्णीचं तन्वी आझमी सय्यामी खेरशी नातं काय? ज्येष्ठ अभिनेत्री तन्वी आझमी आणि ममता कुलकर्णी नात्यात एकमेकींच्या बहिणी आहेत. दोघींच्याही चुलत बहिणी आहेत असं म्हणतात. तन्वी आझमी या शबाना आझमींच्या वहिनी आहेत. अभिनेत्री सय्यामी खेर ही ममता कुलकर्णीच्या चुलत भावाची मुलगी आहे. तन्वी आझमी, ममता कुलकर्णी, अद्वैत खेर ही नात्यात एकमेकांची भावंड आहेत. सय्यामी अद्वैत खेर यांची मुलगी आहे. ममता कुलकर्णीचे फिल्मी करिअर. Mamta Kulkarni ही नव्वदच्या दशकातील सुंदर आणि बोल्ड अभिनेत्रींपैकी एक होती. ममता कुलकर्णीने आशिक आवारा, Karan Arjun, नसीब, सबसे बडा खिलाडी, क्रांतीवीर, आंदोलन, छुपा रुस्तम, घातक, वक्त हमारा है, बाजी यासारख्या चित्रपटांमध्ये काम केलं आहे. ममताने हिंदी चित्रपटांव्यतिरिक्त तमिळ, बंगाली, मराठी चित्रपटसृष्टीमध्ये काम केलं. ती शेवटची दोन हजार दोनमध्ये कभी तुम कभी हममध्ये झळकली होती. सिनेविश्व सोडल्यानंतर ती दुबईला स्थायिक झाली. ड्रग्ज प्रकरणात नाव असलेल्या विकी गोस्वामी बरोबरच्या नात्यामुळे ममता खूप चर्चेत राहिली होती.